Nipun Bharat अंतर्गत अध्ययन स्तर कृती कार्यक्रमामध्ये आपल्याला अध्ययन स्तर तेरा आणि सोळा मध्ये स्थानिक किंमत ही संकल्पना वापरून आपल्याला एकवीस ते पन्नास आणि एकावन्न ते नव्याण्णव पर्यंतच्या संख्या आपल्याला काय करायच्या, ओळखायच्या. किती? एकवीस ते पन्नास आणि एकावन्न ते नव्याण्णव पर्यंतच्या संख्या. कारण या नव्याण्णव पर्यंतच्या संख्या म्हणजे किती अंकी असतात रे? दोन अंकी. या दोन अंकी संख्या तुम्हाला काय करता आल्या पाहिजे? स्थानिक किंमत ही संकल्पना वापरून तुम्हाला ओळखता आला पाहिजे. बरोबर आहे? आणि फक्त संख्या वाचता येऊन उपयोग नाही, त्या संख्येमधला तुम्हाला दशक कळाला पाहिजे, एकक कळाला पाहिजे. मग ते दशक म्हणजे समजा चार दशक आहे, चार दशक म्हणजे किती हे कळालं पाहिजे, पाच एकक म्हणजे किती हे कळालं पाहिजे. आणि ते वापरून तुम्हाला शैक्षणिक साहित्याच्या मदतीनं तुम्हा तुम्ही काय करायचे मला या ठिकाणी ती संख्या ओळखायची, वाचून दाखवायची आणि दशक एककाच्या मध्ये तुम्ही ते लिहून दाखवायची मला. समजलं का तुम्हाला? मी संख्या वाचणार नाही, मी फक्त संख्या इथे लिहून देणार आहे. तुम्ही काय करायचंय, येऊन मला ती संख्या एकक दशकाच्या रूपामध्ये शैक्षणिक साहित्याच्या मदतीने दाखवायची आणि ती संख्या पुन्हा तुम्ही इथे लिहून दाखवायची आणि ती संख्या वाचून दाखवायची. कळालं का? कोणा कोणाला कळालंय? कळालं? बघा या ठिकाणी मी एक संख्या लिहिते. अनन्या चल बघा, मी अनन्याला समोर बोलवलेलं आहे. इकडे अनन्याला काय करायचं, त्या संख्या मी लिहून दिलेली आहे, वाचून दाखवली का? नाही. तिने काय करायचं, ह्या संख्येमधला दशक आणि एकक ओळखायचं आणि शैक्षणिक साहित्याच्या मदतीने मला तिने दशक एकक दाखवायचं आहे. दाखवा अनन्या, किती दशक आहे सांगतात दिलेल्या संख्येमध्ये?
चाळीस आहे.
नाही, दशक किती आहे?
चाळीस. चार.
दशक हा चार दशक आहे. दशक किती आहेत रे?
चार.
चार. चार दशक म्हणजे किती? चार दशक म्हणजे चाळीस.
चाळीस.
मग दाखव चार दशक अनन्या. हा बघा तिकडे दाखव. बघा किती दशक आहेत रे हे? चार. हे दिसायला चार आहे पण ह्याची किंमत किती आहे रे? चाळीस आहे. बघा ह्याच्यामध्ये किती आहेत रे ठोकळे? दहा ठोकळे.
दहा.
दहा ठोकळ्यांना एकत्र केले त्यावेळेस त्याचा दशक झाला. आता पुढं किती आहेत अनन्या दशकच्या पुढं?
पाच.
पाच. हे काय आहेत रे?
एक.
एकक आहेत. एकक एकक म्हणजे काय? सुट्टे. दाखव सुट्टे पाच. बघा दाखव समोर सगळ्यांना. बघा हे चार दशक आणि हे पाच एकक. मग इथं संख्या लिहून दाखव मला, ती किती संख्या झाली ती वाचून दाखवायची संख्या परत. मोठं काय मोठं. हा ही संख्या लिहिली अनन्यानं, बरोबर आहे का तिची लिहिलेली? बरोबर आहे. बघा ह्या दिलेल्या संख्येमध्ये चार हे दशक आहे आणि पाच हे एक आहेत एकक आहेत. एकक म्हणजे सुट्टे. मग अनन्या चार दशक म्हणजे किती झाले?
चाळीस.
चाळीस. आणि पाच एकक म्हणजे
एक.
पाच एक म्हणजे
पाच. चाळीस आणि पाच किती झाले?
पंचेचाळीस.
किती आहे ही संख्या?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. किती आहे? पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
समजा तुम्हाला ही संख्या मी अशी दिली, ही पंचेचाळीस संख्यामधले जर तुम्हाला विचारलं त्याच्यामध्ये दशक किती आहेत रे, तुम्ही सांगता चार. त्या चार दशकची किंमत किती आहे म्हटलं सांगता आली पाहिजे. किती किंमत आहे याची?
चाळीस.
चाळीस किंमत आहे. ह्या चार दशकची किंमत किती आहे? चाळीस. आणि ह्या पाच एककची किंमत किती आहे रे?
पाच.
पाच. चाळीस आणि पाच पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
समजलं हे? हा, चला आता पुढे दुसरं कोण येतं रे?
नंदिनी.
आनंदिनी चल. हे समजलं तुम्हाला? हम्म? हा नंदिनी चल. हा, संख्या बघ किती दशक आहेत, किती एकक आहे ते बघ आणि दाखव सगळ्यांना शैक्षणिक साहित्याच्या साह्यानं. बघ किती दशक आहेत ह्याच्यामध्ये.
आठ.
हा, दाखव बघ. आठ दशक घे, मोजून दाखवायचं, मोजून दाखव. ठेव परत खाली. हा, मोजून दाखव.
एक दशक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ.
हा, आठ दशक म्हणजे किती झाले मग?
ऐंशी.
ऐंशी. आणि सुट्टे किती आहेत पुढं?
तीन.
हा, मग हे तीन. हा बघा तिने किती घेतलेत रे? आठ दशक. बघा हे आठ दशक घेतले तिनं. हे आठ दशक म्हणजे किती? ऐंशी. किती आहेत रे? ऐंशी. हा, आणि सुट्टे किती घेतले तिनं पुढं?
तीन.
तीन. बरोबर आहे का? मग हे ऐंशी आणि सुट्टे तीन. हम्म, मग किती झाले सांग? ऐंशी तीन किती झाले?
त्र्याऐंशी.
लिहून दाखव ह्या कप्प्यामध्ये त्र्याऐंशी. बरोबर आहे का रे? बरोबर आहे. जर तिने त्र्याऐंशी एकाच कप्प्यात लिहिलं असतं तर ते चुकलं असतं. बरोबर आहे. दशकच्या कप्प्यात दशक लिहिला पाहिजे. मग आठ दशक किती आहे? आठ. आणि एकक किती आहे? तीन. समजलं का? हा, चल छान. चला पुढे आणखीन कोण येत आहे? हा, चल राजनंदिनी. समजलं का तुम्हाला? मला समजायलंय? मागे शिकवलंय मी बऱ्याच वेळ शिकवले की नाही?
जुन्या शाळेत शिकले बघा असं.
हा, आता परत बघा. हा, ही संख्या लिहिली मी फळ्यावर. त्या संख्येचे मला तो दशक एकक शैक्षणिक साहित्याच्या साह्याने काढून दाखव आणि ती संख्या कप्प्यात लिहून दाखवायची आणि वाचून दाखवायची. मी वाचून दाखवली का तुम्हाला संख्या?
नाही.
नाही. हा, चल एकक दशकच्या साह्याने करून दाखव मला शैक्षणिक साहित्याच्या मदतीनं.
एक,
हा, किती दशक आहे?
दोन,
दोन दशक. आणि सुट्टे किती आहेत?
आठ.
हा, घे. हे नाही खाली ठेवायचे, हातात राहू दे की. हा, हा आठ. बघा तिनं दोन दशक घेतले, हे किती आहे? दोन दशक.
दोन.
आणि सुट्टे किती आहेत रे? आठ. मग सांग दोन दशक म्हणजे किती झाले? हे किती आहेत? हे दोन दशक म्हणजे किती?
वीस.
वीस. आणि वीस आणि सुट्टे आठ किती झाले? वीस आणि आठ आठ. तर मला इथे लिहून दाखव कप्प्यामध्ये अठ्ठावीस ही संख्या. आणि आवाज थोडासा मोठा काढायचा. हम्म बरोबर आहे का लिहिलेलं तिनं? बरोबर आहे. वीस आणि आठ किती झाले? बघा ह्या दोनची किंमत वीस असते आणि ह्या आठची किंमत आठ. वीस आणि आठ किती झाले? अठ्ठावीस झाले. समजलं? आपल्याला विस्तारित रूप करताना हे उपयोगी पडतं. आपण विस्तारित रूप केलेलं आहे की नाही, दोन अंकी संख्येचं, तीन अंकी संख्येचं, त्यावेळेस तुम्हाला हे स्थानिक किमती उपयोगी पडतात. छान, जा चला सुधीर चल. हा आता सुधीरला मी दुसरी संख्या देते इथं. हा दीपाली काय ग? हा बघू आता सुधीरला येते काय करायला. हा बघ किती दशक आहे?
एक दशक सत्तावीस नाही सात.
दशक किती आहे? हा ही सात दशकच्या.
एक दशक, दोन दशक, तीन दशक, चार दशक, पाच दशक, सहा दशक आणि एक सात दशक.
हा सात दशक किती झाले मग ते?
सत्तर.
सत्तर. छान. आता सुट्टे किती आहे?
पाच.
आणि हे पाच,
एक, दोन, तीन, चार, पाच.
पाच. मग हे सत्तर आणि हे पाच, सत्तर आणि पाच किती झाले?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. छान. ह्याच्यामध्ये लिहून दाखव मला मग. बरोबर आहे का ह्याचा? बरोबर आहे. ह्या सातची किंमत किती आहे सुधीर? सत्तर. आणि हे पाच किती आहे? पाच म्हणजे सुट्टे पाच तसेच राहतील. सत्तर आणि पाच पंच्याहत्तर. हा चल म्हणला रे पुढे तू आता.
पंच्याहत्तर.
समजाले का तुम्हाला? मी तुम्हाला आज विस्तारित रूप देणार आहे घरी करायला. हे समजलं किती येते पटकन तुम्हाला की नाही? मल्हारी मग मी या ठिकाणी एक संख्या दिली. हा त्या संख्या मला या संख्या शैक्षणिक साहित्याच्या मदतीने मला घेऊन दाखव.
एक, दोन,
हा किती दशक आहे?
चार,
चार दशक. चार दशक म्हणजे किती झाले सांग?
चाळीस,
चाळीस. छान. सुट्टे किती आहे?
आठ,
आठ. आठ घेऊन दाखव.
आठ,
आठ. बघा दाखव सगळ्यांना. चाळीस आणि आठ किती झाले मग?
अठ्ठेचाळीस,
अठ्ठेचाळीस. छान. अठ्ठेचाळीस संख्या लिहून दाखव त्याच्या ह्या कप्प्यामध्ये.
हा छान आलं मल्हारीचं बरोबर. बघा चार दशक म्हणजे चाळीस, चार दशक म्हणजे किती रे?
चार.
चाळीस. आणि आठ एकक म्हणजे किती? आठ. चाळीस आणि आठ अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस.
बघा हे अठ्ठेचाळीस आणि चाळीस आणि आठ मध्ये चार हे काय आहे? दशक आहे. म्हणजे त्याला दुसरं कसं म्हणायचं? चार दशक आठ एकक म्हणजेच अठ्ठेचाळीस. चार दशक आठ एकक म्हणजेच किती? अठ्ठेचाळीस. म्हणजे चाळीस आणि आठ अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस.
समजलं? हा मयूर येतो का तू पुढं? हा चल बघ. हा चल. बघा दिलेल्या संख्येमध्ये पाच आणि नऊ ही संख्या आहे. सांग दशक किती आहेत मयूर?
पाच.
आणि दाखव पाच दशक. हा पाच दशक आणि हे सुट्टे किती आहेत?
नऊ.
घे नऊ. हा घेतले. हा मग आता बघ हे पाच दशक आहेत. पाच दशक म्हणजे किती?
पन्नास.
पन्नास. आणि हे नऊ. पन्नास आणि नऊ किती झाले?
एकोणसाठ.
एकोणसाठ. छान लिहून दाखव इथं. पन्नास आणि नऊ एकोणसाठ. या पाचची किंमत किती रे? पन्नास. आणि या नऊची नऊ. पन्नास आणि नऊ एकोणसाठ. त्याला कसं म्हणायचं? पाच दशक नऊ एकक म्हणजेच एकोणसाठ. पाच दशक नऊ एकक म्हणजेच किती? एकोणसाठ. चल तू पुढं. हा चल. हा चल ह्या संख्येचं करून दाखव मला. घे किती दशक आहेत, किती सुट्टे आहेत घ्यायचे बघ.
चार.
हा चार दशक आहेत आणि सुट्टे किती आहेत?
दोन.
सुट्टे कुठं असते तर एककला असते. एकक म्हणजे सुट्टे. आणि हे दोन सुट्टे बघ. आता हे चार दशक आणि हे दोन सुट्टे किती झाले? चाळीस. चार दशक म्हणजे किती?
चाळीस.
चाळीस. चाळीस आणि दोन बेचाळीस.
बेचाळीस.
लिहून दाखव ह्या कप्प्यामध्ये. हा, बरोबर आहे का याचा? बरोबर आहे. बघा या चारची किंमत किती? चाळीस.
चाळीस.
छान झाल. आणि हे दोनची किंमत दोन. चाळीस आणि दोन बेचाळीस.
बेचाळीस.
म्हणजेच कसं म्हणायचं? चार दशक दोन एकक म्हणजेच किती?
चार.
बेचाळीस.
चाळीस.
हा समृद्धी चल तो. समृद्धीला आपण संख्या देऊ. हा हा चल घे. दशक किती आहे?
दोन.
हा घे दोन दशक. आणि सुट्टे घे परत किती आहे?
पाच.
पाच. हा छान. बघा इथं दोन दशक घेतलेले आहेत आणि पाच सुट्टे घेतलेले आहेत. मग हे दोन दशक आणि हे पाच किती झाले सांग? दोन दशक म्हणजे किती?
आठ. वीस.
हा वीस. आणि वीस आणि पाच किती झाले मग? वीस आणि पाच पंचवीस.
पंचवीस.
छान. असं प्रयत्न केला की येत असते. लिहून दाखव मला इथं पंचवीस संख्या.
हा, छान. या ठिकाणी लिहिली मी संख्या, पण इथं कशी लिहिली संख्या? मी कप्पा करून लिहिली का? दशक एककच्या रूपात नाही लिहिलेली. मग इथं काय करायचंय? दशक एककच्या रूपात लिहायची. दोन दशक पाच एकक. दोन दशक म्हणजे किती? वीस आणि पाच, वीस आणि पाच पंचवीस.
पंचवीस.
स्थानिक किंमत संकल्पना वापरून आपण संख्या ओळखले. आपण हे घेतलेले बऱ्याच वेळा. आता आज आपण त्याचा सराव केले आहे. आता तुम्हाला घरी काय करायचे? आज मी तुम्हाला अशा संख्या देणार आहे घरी. आता ही दिली संख्या मी कोणती दिली रे? पंचेचाळीस. लक्ष द्या, पंचेचाळीस संख्या दिली. या पंचेचाळीस संख्येचं मला तुम्ही विस्तारित रूप करून दाखवायचे घरी. काय करायचे? विस्तारित रूप. विस्तारित रूप म्हणजे काय? त्या संख्येचा विस्तार करायचं, स्थानिक किमतीनुसार त्याचा विस्तार करायचा, त्या संख्येची फोड करायची. बरोबर आहे. आता हे ह्याला एकक म्हणतो आपण आणि ह्याला काय म्हणतो? दशक. बघा, हे चार दशक म्हणजे किती रे? चाळीस.
चार.
आधी पाच एकक म्हणजे पाच. ह्याला म्हणायचं विस्तारित रूप. पंचेचाळीस ची फोड करायची, पंचेचाळीसच्या पुढे बरोबर चिन्ह द्यायचं आणि ह्या चार दशक म्हणजे चाळीस आणि पाच एकक म्हणजे पाच, चाळीस आणि पाच पंचेचाळीस. ह्याला काय म्हणायचं? विस्तारित रूप. आपण शिकलो की नाही? हा, शिकलेलं विसरायचं नसतं कधी. शिकलेलं विसरायचं. आपण खायचं विसरतो का? आपण आपण जेवताना कुठून जेवतो? तोंडातून जेवतो. कधी आपल्या चुकून हात नाकात जातो का रे?
नाही.
जातो का नाकात कधी? तोंडातच जातो की नाही? म्हणजे तुम्ही विसरत नाही, कसं खायचं ते विसरत नाही. तसं आपण शिकलेलं कधी विसरायचं नसतं. बघा, आता हे तीस आहे. तीस मध्ये सांगा बरं, तीस ची किंमत किती रे? तीस.
तीस.
अधिक शून्याची किंमत शून्य एकक म्हणजे शून्यच.
शून्य.
तीस अधिक शून्य बरोबर तीसच, शून्य नाही.
शून्य.
तीस अधिक शून्य बरोबर तीस. तीस आणि शून्य तीसच. चाळीस आणि पाच पंचेचाळीस असे.
मॅडम सोपं आहे.
सोपं आहे की नाही? हे असं लिहून घ्या. मी तुम्हाला घरी भरपूर गणित करायला देते असे. हा.